नाशिक ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेनं चेन स्नॅचिंग करणाऱ्या आंतरजिल्ह्यातील तीन सराईत गुन्हेगारांना अखेर जेरबंद केलंय. या टोळीवर तब्बल चोवीस गंभीर गुन्ह्यांची नोंद असून वर्षभरापासून फरार असलेल्या आरोपीला पोलिसांनी गजाआड केलाय. नऊ ऑगस्ट रोजी मनमाड नांदगाव रोडवर घडलेली ही घटना. करंजगाव तालुक्यातील एका महिलेच्या गळ्यातील नव्वद हजार रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र तीन जणांनी मोटारसायकलवरून हिसकावून नेलं होतं. घटनेनंतर नांदगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकानं घटनास्थळाजवळील तपासणी, तांत्रिक माहिती आणि गुप्त बातमीदारांच्या सहाय्यानं संशयितांना ताब्यात घेतलं. चौकशीमध्ये आरोपींनी कबुली दिली आहे की त्यांनी नांदगाव शहरालगत महिलेकडून सोन्याची पोत हिसकावून ती अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी गावातील सुवर्णकारास विकली. पोलिसांनी चोरीचं मंगळसूत्र आणि वापरलेली टी व्ही एस मोटारसायकल जप्त केली आहे. मुख्य आरोपी सोमनाथ रामदास खलाटे हा आडगाव, पंचवटी, भद्रकाली, गंगापूर, मुंबई नाका, अंबड, इंदिरानगर, म्हसरूळ, बुलढाणा आणि शनी शिंगणापूर यासह तब्बल चोवीस गुन्ह्यांमध्ये आरोपी आहे. याच्यावर याआधी देखील मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई झालेली होती. तर त्याचा साथीदार किरण आजबे आणि दिगंबर निकम यांच्यावर खून, दरोडा आणि चोरीसारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, अंमलदार धनंजय लवाटे, संदीप कडाळे, बा आबासाहेब पिसाळ, बाबासाहेब पवार, हेमंत गिलबिले, प्रदीप भैरव, नितीन गांगुर्डे यांच्या पथकानं उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.